काल महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. एका नवविवाहित तरुणीने आत्महत्या केली. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. नवविवाहित मुलीच्या आईवडिलावर काय दुःखाचा डोंगर कोसळला असेल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण या बातमीचं राजकारण कसं केलं गेलं? ज्या नवविवाहित मुलीने आत्महत्या केली तिचा पती हा पंकजा मुंडेकडे स्वीय सहाय्यक म्हणून कामाला होता. बस, पंकजा मुंडे हे नाव आल्या आल्या लगेच आमच्या अंजलीताई बिळातून बाहेर आल्या. खरं म्हणजे अंजलीताई, आपण संपदा मुंडेच्या प्रकरणात कुठे गेला होता? आपण बीडमध्ये कोचिंग क्लासमध्ये मुलीवर अत्याचार झाले त्यावेळेस आपण कुठल्या बिळात लपला होता? पण पंकजाच्या नावाने तुम्हाला कावीळ झाला आहे. पंकजाच्या द्वेषाने तुम्ही पछाडलेल्या आहात.